नमस्कार, दीपाज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत खमण. ही गुजराती पारंपरिक रेसिपी आहे. ढोकळ्यासारखीच लागते, फक्त थोडीशी चवीला वेगळी असते. आणि हे डाळ, चण्याची डाळ भिजत घालून त्याच्यानंतर ती फर्मेंट, रात्रभर फर्मेंट करून दुसऱ्या दिवशी हे खमण तयार केला जातो. तर त्यासाठी मी इथे एक कप चण्याची डाळ घेतली आहे. ही चण्याची डाळ चार तास भिजवून घेतली आहे. डाळ भिजवून घेतल्यानंतर आता ही आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता यात मी घातलं आहे तीन टेबलस्पून दही. दही जास्त आंबट पण नसावं, नॉर्मल दहीच इथे वापरायचं आहे आपल्याला. आता हे आपण थोडंसं फिरवून घेऊयात. थोडंसं फिरवून घेतल्यानंतर आता आपण यात अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. हे आपल्याला घट्टच ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे. आता मी यात अगदी दोन ते तीन चमचे पाणी घातलं आहे. आता हे आपण वाटून घेऊयात. हे आपल्याला एकदम निळ असं वाटून नाही घ्यायचं आहे, थोडंसं रवाळ राहिलं तरी देखील चालेल, त्यामुळे ढो ढोकळ्याचं टेक्स्चर छान होतं. आता हे आपण वाटून घेतलं आहे. यात आपण घातलं आहे चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद. आता यात आपण घालणार आहोत अर्ध्या लिंबाचा रस. लिंबातील बिया काढून घ्यायच्या आहेत. आता लिंबाचा रस घातल्यानंतर आता आपण हे मिश्रण छान मिक्स करून घेऊयात आणि असं हाताने दोन ते तीन मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने फेटलं तरी देखील चालेल, पण हाताने फेटल्यामुळे मिश्रण छान फर्मेंट होतं. हे बघा, आणि दोन ते तीन मिनिटं फेटून घेतल्यामुळे पीठ छान हलकं फुलकं होतं आणि मग खमण छान जाळीदार बनतो. आता हे मिश्रण आपलं फेटून झालं आहे. आता आपण हे रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊयात. तुम्ही पाहू शकता आता सकाळी आपलं मिश्रण छान फर्मेंट झालेलं आहे, छान जाळी आली आहे. त्यानंतर इथे बारीक वाटलेलं आलं आणि मिरचीची पेस्ट आपण यात घातली आहे. त्यानंतर यात घातलं आहे चवीपुरतं मीठ. आता आपण यात घालूया दोन टेबलस्पून तेल. तेल घातल्यामुळे खमण घशात अडकल्यासारखं होत नाही, छान सॉफ्ट होतो आणि खाताना कोरडा देखील लागत नाही. आता हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊयात. अगोदर हे सगळं छान मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर आपण यात पाणी घालणार आहोत. हे मिश्रण मला घट्ट वाटते, त्यामुळे मी यात तीन ते चार चमचे पाणी घातलेलं आहे. जास्त पण पाणी यात घालायचं नाहीये.
फक्त तीन ते चार चमचे मी यात पाणी घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता असं टेक्स्चर आपल्याला या मिश्रणाचा हवा आहे. हे बघा, अगदी घट्ट पण नाही आणि एकदम पातळ देखील करायचं नाहीये. आता आता आपल्याला हवं तसं बॅटर आपलं तयार झालं आहे. आता आपण यात घालूया इनो. इथे मी एक टीस्पून इतकं इनो घातलं. इनोऐवजी तुम्ही सोडा देखील यात घालू शकता. त्यानंतर याच्यावर थोडंसं गरम पाणी घालायचं, म्हणजे इनो पटकन ॲक्टिव्ह होतो आणि मिश्रण अगदी पटकन फुलतं. मिश्रणामध्ये इनो घालण्या अगोदर आपण ज्या भांड्यात ढोकळा स्टीम करणार आहोत ते भांडं आधीच रेडी करून ठेवायचं. ढोकळा घातल्यानंतर म्हणजे पाणी अगोदर छान उकळलेलं असायला हवं आणि ज्या भांड्यात आपण हे ढोकळा घालणार आहोत त्या भांड्याला देखील अगोदरच तेल लावून घ्यायचं. म्हणजे इनो घातल्या घातल्या तो लगेच ॲक्टिव्ह होतो, त्यामुळे हे भांड हे मिश्रण आपल्याला लगेच वाफवण्यासाठी ठेवायचं असतं. आता मी इथे एका भांड्या एका प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. ही ढोकळ्याचीच प्लेट आहे. आता त्यात हे मिश्रण मी ओतून घेते. त्यानंतर मी इथे स्टीमर देखील रेडी करून ठेवलेला आहे. आता मी त्या ही प्लेट यात ठेवली आहे. आता आपण हा खमण पंधरा ते वीस, जास्तीत जास्त वीस मिनटं स्टीम करून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही पाहू शकता वीस मिनटं झालेली आहेत. त्यानंतर चेक करूयात, आपली सुरी अगदी क्लीन बाहेर आलेली आहे, म्हणजे आपला ढोकळा छान तयार झाला आहे. त्यानंतर आता आपण हे खमण थंड क करण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण याची चटणी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे घेतली आहे अर्धा कप कोथिंबीर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा. त्यानंतर यात घालूयात चवीपुरतं मीठ, एक चमचा साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, तुम्हाला कसं गोड हवं आहे त्या प्रमाणात. पण ही चटणी गोड आंबटच खूप छान लागते आणि खमणमध्ये आपण साखर घातलेली नाही आहे, त्याच्यामुळे थोडीशी साखर जास्त घालायची, म्हणजे त्याची चव ॲडजस्ट होते आणि खमण खायला छान लागतो. त्यानंतर इथे आता आपण आंबटपणासाठी अर्धा लिंबू पिळून घालणार आहोत. त्यानंतर आता आपण हे ढोकळ्याचे दोन ते तीन तुकडे यात घालणार आहोत, त्यामुळे छान टेक्स्चर येतं चटणीला आणि घट्टपणा येतो आणि चव देखील छान लागते. आणि ही चटणी आपल्याला पातळच ठेवायची आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपला ढोकळा छान थंड झालेला आहे. आता आपण याच्याच वड्या पाडून घेऊयात.
ढोकळा थंड झाल्यानंतरच याच्या वड्या पाडायच्या आहेत. गरम गरम असताना वड्या पाडल्या तर तुटण्याची शक्यता असते आणि क्रॅक केलेले दिसतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता थंड झाल्यावर अगदी छान अशा वड्या पडतात ढोकळ्याच्या. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या तुम्ही पाडून घेऊ शकता. हे बघा, अगदी सहज आपला ढोकळा छान कापला जातोय. हे बघा, अगदी अलगद आपला ढोकळा निघालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान सगळ्या बाजूने छान जाळी आलेली आहे. आता आपण यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊ घेऊयात. फोडणी अगदी साधी आहे. आता यात मी दोन चमचे तेल घातलेलं, त्यानंतर त्यात राई घातली, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्या आणि सात ते आठ कढीपत्त्याची पाने घातली. त्यानंतर हा ढोकळा त्यानंतर ही फोडणी या ढोकळ्यावर छान ओतून घ्यायची. तर थोडीशी कोथिंबीर घालून सर्व करायचं. हे बघा, अशा प्रकारे आपला खमण छान तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.